Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चना मसाल्याची रेसिपी, ती पण एकदम सोप्या पद्धतीने आणि डब्यासाठी एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. कुकरमध्ये इथे मी 2 वाटी चणे घेतलेले आहेत. तर हे काळे चणे मी रात्रभर भिजत ठेवले होते, त्यानंतर मी याला सकाळी यूज केले. तर चण्यांमध्ये इथे मी 2 ग्लास पाणी टाकले, त्याचबरोबर थोडेसे मीठ टाकून कुकरला झाकण लावून घेतले आणि ह्याच्या 2 ते 3 शिट्या काढून घेतल्या. कुकर थंड होण्यासाठी ठेवला. आता कुकर जोवर थंड होते तोवर मी इथे एक वाटण तयार करून घेतलं. एका तव्यामध्ये 1 चमचा तेल घालून पाव वाटी बारीक चिरलेले खोबरे टाकून घेतले आणि त्याला ब्राऊन होईपर्यंत छान रोस्ट करून घेतले. मग त्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि एक छोट्या आकाराच्या कांद्याला स्लाइसेसमध्ये कट करून त्यालासुद्धा मी या तव्यावरती छान रोस्ट करून घेतले. मग त्याच तव्यामध्ये थोडेसे आणखीन तेल टाकले, थोडीशी कोथिंबीर टाकली, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकलासुद्धा रोस्ट करून घेतले आणि त्यालासुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता या सर्व जिन्नसला मी व्यवस्थितपणे बारीक वाटून घेतले. वाटण तयार झाल्यानंतर कुकरचं झाकण काढलं आणि एकदा चेक केलं की चणे शिजलेत की नाही, तर 3 शिटीमध्ये हे चणे इथे शिजले होते. आता एका कढईमध्ये इथे मी 2 मोठे चमचे तेल टाकून घेतले आणि तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची फोडणी दिली. तसेच एक बारीक चिरलेला कांदा टाकून कांद्याला ब्राऊन होईपर्यंत छान परतवून घेतलेले आहे. कांदा इथे ऑप्शनल आहे, टाकायचा तर टाकू शकता, अदरवाईज वगळू शकता. कांदा जेव्हा ब्राऊन व्हायला सुरुवात होईल तेव्हा मी एक टोमॅटो बारीक चिरलेला टाकला आणि व्यवस्थित कांदा टोमॅटोला फ्राय करून घेतले. टोमॅटो लवकर शिजावा त्यासाठी चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि पाव चमचा हिंग टाकून व्यवस्थित सर्व जिन्नसला मिक्स करून कढईवरती झाकण ठेवले. 5 मिनिटं हे झाकण असेच ठेवले. मग कढईवरचे झाकण काढले. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून तयार केलेले वाटण या कढईमध्ये टाकून घेतले आणि व्यवस्थितपणे कांदा टोमॅटोमध्ये या वाटणाला मिक्स करून घेतले. त्याचा वापर इथे अंदाजे करायचा आहे, कारण की मी ऑलरेडी चण्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेले होते. मसाला छान फ्राय झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून मी आता याच्यात ड्राय मसाले टाकून घेतले. अर्धा छोटा चमचा हळद, 1 चमचा एव्हरेस्टचा लाल तिखा मसाला आणि 2 छोटे चमचे घाटी मसाला टाकून सर्व ड्राय मसाले या मसाल्यामध्ये मी परतवून घेतलेले आहेत. आता सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम केली आणि व्यवस्थितपणे 1 ते 2 मिनिटे हे मसाले असेच परतवून घेतले. मग कढईवरती झाकण ठेवली, गॅसची फ्लेम स्लो केली आणि 3 ते 4 मिनिटे हा मसाल्यांना तेल सुटण्याची वाट बघितली. 3 ते 4 मिनिटांनंतर मी कढईवरचे झाकण काढले आणि जे चणे होते आणि चण्याचा जो स्टॉक होता म्हणजे चण्याचं जे पाणी होतं ते मी सर्व या कढईमध्ये मिक्स करून घेतलं. कढईवरती झाकण ठेवलं, पाणी सुकण्याची वाट बघितली. आता ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम मी हाय केली होती, म्हणजेच पाणी लवकर सुकलं पाहिजे. त्यानंतर मी कढईवरचे झाकण काढले, पाणी पूर्णपणे मसाल्यातलं सुकलं होतं आणि अशा प्रकारे माझा chana masala इथे रेडी झाल्यावरती त्याला मी कोथिंबीरची गार्निशिंग करून सर्व केलं.
एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने मी हा chana masala इथे तयार केला. माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कॉमेंट सेशनमध्ये नक्की सांगा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.